नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मस्त असं खारं वांगं बनवणार आहोत. तर रेसिपी पूर्ण बघा. रेसिपी आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब पण करायला विसरू नका मैत्रिणींनो. कोण नवीन मैत्रिणी आपला चॅनल बघत असेल तर इथे मी पॅन ठेवून घेतलेला आहे. एक मोठा कांदा घेतलेला आहे मी, पातळ मस्त बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला. आणि कांद्यामध्येच आपल्याला अद्रक आणि लसूण टाकायचं आहे. कांदा आपल्याला दोन चमचे तेल टाकून तेलावरती मस्त असा भाजून घ्यायचा आहे. खूप ब्राऊन नाही करायचा आपल्याला कांदा, थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला कांदा बघा असा परतून झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे तो. त्यानंतर आता इथे अर्धी वाटी मी सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, ते पण आपल्याला थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचे तेलावरती. तर ही खारे वांग्याची रेसिपी तुम्ही नक्की मैत्रिणी एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागते. माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक, चॅनलला कोण नवीन मैत्रिणी असेल तर नक्की आपल्या चॅनलला मैत्रिणींनो सबस्क्राईब करायला विसरू नका. तिथे खोबऱ्याचे काप पण आपण तेलावरती भाजून घेत आहोत. इथे भाजून झालेले आहेत, आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. आता हा मसाला आपल्याला थंड होऊन द्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय काय घ्यायचं आहे बघा. आता आपण कांदा, खोबरं, लसूण, अद्रक भाजलेलं होतं ते टाकून घेणार आहोत. याच्यामध्ये थोडेसे आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत, भाजलेले शेंगदाणे. हिरवी मिरची घेतली आहे, तुम्ही लाल मसाला पाहिजे तर त्याचाही वापर करू शकता इथे, पण हिरव्या मिरचीमध्ये खूप छान लागतं. खारं वांगं बोललं की हिरव्या मिरचीतच बनवायचं. तर हिरवी मिरची मी टाकून घेतली, तुम्हाला किती तिखट हवं असेल तसं बनवा. त्यानंतर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे. तर आपल्याला हा मसाला आता बारीक असा पेस्ट वाटून घ्यायची आहे. मसाला थंड होऊन द्यायचा, नंतर आपल्याला वाटायचा आहे. तर इथे मी अर्धा किलो वांगी घेतलेली आहे. खारं वांगं बनवण्यासाठी मस्त अशी कोवळी आणि गावठी वांगी घ्यायची, काटेरी मस्त वांगी आहेत. आता काटे असेल तर काटे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर इथे वांगे मी चिरून घेत आहे. तर वांग्यावरची आपल्याला काठी काढून घ्यायची आणि फोडी बनवून घ्यायच्या आहेत वांग्याच्या. आणि मिठाच्या पाण्यात आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत वांगी. तर बघा असे काप करायचे, चार फोडी झाल्या पाहिजे. आता इथे सगळे वांगे मी चिरून घेते.
वांगी चिरल्यानंतर आपल्याला लगेच पाण्यात टाकायची, नाही तर ती काळी पडतात. आणि मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायची. तर इथे वांगी आपली सगळी चिरून झालेली आहेत. आता वांगे पाण्यामध्ये मिठाच्या पाण्यात मी ठेवलेली आहे. तोपर्यंत मी आता एक साईडला मसाला वाटून घेते. तर आपला मसाला पण वाटून झालेला आहे. आता आपण वांग्याला फोडणी देऊया. इथे मी कढई ठेवून घेतलेली आहे बघा. कढई आपली गरम झालेली, तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं मोहरी टाकून घ्यायचं आहे. ते जिरं टाकलेले बघा अर्धा चमचा. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. जिरं आणि मोहरी मस्त तेलामध्ये तडतडून द्यायची, म्हणजे ती ते मोहरी तेलामध्ये फुटली पाहिजे. त्यानंतर आपण जी वांगी फोडी करून घेतलेली होती ती तेलावरती परतून घ्यायची आहे. तर वांगी मी सगळी टाकून घेतली तेलावरती. आता एक मिनिटभर आपल्याला ही वांगी तेलावरती मस्त अशी परतून घ्यायची आहे, म्हणजे आपली वांगी ही लगेच शिजल्या जातात. एक मिनिटभर परतवायची आहे. गॅस कमी ठेवायचा. तर बघा वांग्यांचा मस्त असा कलर आलेला आहे. वांगे तेलावरती परतून झालेले आहेत. आता याच्यावरती आपण जो वाटलेला मसाला होता तो टाकून घेणार आहोत. आता हा मसाला पूर्ण वांग्यांमध्ये भरला गेला पाहिजे. वांगी आणि मसाला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर मी मीठ टाकून घेतलेलं आहे. मिठाने आपला मसाला लगेच परतला जातो. त्यानंतर इथे अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि अर्धा चमचा आपल्याला धना जिरा पावडर टाकून घ्यायची आहे.
आता सगळं व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आपल्याला. एक साईडला मी पाणी ठेवलेले कोमट होण्यासाठी. मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाला आपल्याला कमी गॅसवरती परतवायचा आहे, नाहीतर खाली लागतो. पाणी खूप गरम नाही करायचं, फक्त थोडंसं कोमट पाणी करायचं. आणि आपल्या खाऱ्या वांग्याची टेस्ट वाढवण्यासाठी इथे मी कस्तुरी मेथी टाकलेली आहे, अर्धा चमचा. कस्तुरी मेथीने मेथी टाकल्याने खूप छान अशी भाज्या म्हणा, तुम्ही सुक्या बनवत असाल किंवा ग्रेव्हीवाल्या बनवत असाल तर नक्की अर्धा चमचा कस्तुरी मेथीचा वापर करत जा. त्यानंतर इथे मी कोमट पाणी टाकून घेतलं आहे. हे सुक्कं पण बनवलं तरी छान लागतं, पातळ बनवलं तरी छान लागतं. तुम्हाला सुक्कं हवं असेल तर नुसतं वाफेवर वांगी तेलामध्ये आपली अर्धी शिजली जातात. त्यानंतर वाफेवर झाकण ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनटासाठी झाकणावरती पाणी ठेवायचं आणि मस्त सुक्कं खारं वांगं पण तयार होतं. आणि तुम्हाला पातळ हवं असेल तर तसंही तुम्ही बनवू शकता. मी पातळ बनवलेलं. आता इथे मी कोमट पाणी टाकून घेतले. दोन ते तीन मिनटं आपल्याला कमी गॅसवरती मस्त असं शिजवून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. तर तुम्हाला ही खाऱ्या वांग्याची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कॉमेंट मग बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.